आमचं खूप प्रेम आहे आणि ते व्यक्त करायला आम्ही हजारो माध्यमं निर्माण केले. आपण कुठे आहे? छत्रपती शिवाजी महाराज आर्ट पार्क आर्ट फेस्टिवलला. कशाच्या पुढे आहे? छत्रपती शिवाजी महाराज महाराज पार्कच्या पुढे. त्याच्या पुढे मध्ये काय आहे?
दुपारच्या वेळी आल्यामुळे काय गर्दी नाही आहे.
त्या काहीतरी गोष्टी लक्षात ठेवण्यापेक्षा आपले वॉरियर्स, आपले दुर्ग यांची माहिती लक्षात ठेवली तर तर त्यासाठी बनवलेला हा गेम आहे. आपण समजूयात की हा एक वाटून घेतलाय आपण इक्वल ह्याच्यामध्ये, इक्वल नंबर ऑफ कार्ड्स. आता तुम्ही उघडू नका.
छान पेंटिंग्स आहेत.
शिवाजी महाराजांना माहित नाही. तुम्हाला खेळता खेळता शिवछत्रपती कळावे आणि मोठ्यांचा आपल्याला महाराज कळतात हा भ्रम दूर व्हावा यासाठी बनवलेला हा बोर्ड गेम आहे. ठीक आहे. सापशिडीत किती घरं असतात? शंभर. तशी या बोर्ड.
नमस्कार, तुमचा Rohit. सो आता आपण आलो आहोत शिवाजी पार्कला, Shivaji Maharaj Park मागे Dadar ला. आणि तुम्ही पाहिलंच असेल थंबनेलवर की आता कुठे चाललो आहोत आपण. सो Art festival आहे आणि आपण तिथे बघूया काय काय आहे, काय गोष्टी आहेत महाराजांबद्दल आहेत, संभाजी महाराजबद्दल आहे किंवा आपल्या ऐतिहासिक गोष्टी असतील त्या आपण चेक करू आणि तुम्हाला दिसेल. तो पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. सो तुम्ही पाहू शकता the father of Indian Navy Chhatrapati Shivaji Maharaj. So आपण आत आलो आहे. दुपारच्या वेळी आल्यामुळे काय गर्दी नाही आहे. आणि मुंबईचं किती छान बनवलं बघा. सो विविध Stall लावले, बॅग्स आहेत, बॅग्समध्ये चायनी. हे काय आहे, स्टॉल्स लावलेत सगळे.
हंड्रेड पर्सेंट शुअर त्याच्यात आतमध्ये आपण एक्सटिंगर घरपट्टी लावली आहे.
छान कुर्ते आहेत, परफ्युम्स ठेवलेत.
सिरप्स आहे कोकमचे आणि आपल्याकडे टी शर्ट्स आहेत विविध नावांचे. छान सुगंध सुटला याचा. हे सगळे स्टॉलच आहेत कपड्यांचे, विविध प्रकारचे. ऐतिहासिक शिक्षण खेळायचं आहे, तुम्ही पाहू शकता इथे. सो हे खूप छान आहे. म्हणजे आपण अं, लहान मुलांना हे ऐतिहासिक गोष्टी शिकू शकतो बाय खेळाने. खूप सुंदर वाटलं हे बघून गोष्टी. आपण एका Stall आलो आणि खूप छान वाटतंय, कारण की ऐतिहासिक गोष्टी आपण ह्याच्या थ्रू शिकूही शकतो. कारण की आता हे बोर्ड गेम आहे, तर हे आपल्याला सांगतील कसं असेल.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजून आपला बोर्ड गेम आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून तर अफजल खानाच्या वधापर्यंत ज्या घटना घडलेल्या आहेत त्या आपल्याला क्रमाने कळतात. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून हा सगळा प्रवास करत असतो. हे फासे असतात, हर हर महादेव म्हणून असे आपण फासे टाकले तर आपल्या फासेचे ज्ञान ज्या घटनेवर नेतील त्या मोहिमेचा आपण सहभागी त्याचा असा अर्थ होतो.
हो.
जर आपण विजय घटनेवर जाणार तर आपल्या स्वराज्यातून आपल्याला होच मिळतात. होच म्हणजे त्या काळची राज स्वराज्य लक्ष्मी म्हटले जाते. पण आपण प्रत्येक ठिकाणी गेलो तर जसं जसं ठिकाणी आलो, इकडे अफजल खान आलो, सुभा आलो, तर अशा ठिकाणी आपल्याला मावळा म्हणून भरपाई करण्यासाठी होंस परत द्यावे लागते. तर आपल्याला खेळता खेळता कळतं की स्वराज्यामध्ये किती उतार चढाव आहे.
हो.
आणि हे कार्ड्स आहेत. खेळता खेळता आपल्याला कळतं की कोणते मावळे, कोणते गड या या घटनेमध्ये त्यांचा समावेश होता.
ओके.
हे बाजी पासेकर, आता या बाजी पासेकरांसर बाजी काकांच्या कोणत्या कोणत्या घटनेमध्ये समावेश होता हे पाठी लिहिले गेलेले आहे. पाच सात अकरा पंधरा.
ओके.
जेव्हा रायरेश्वरावर शपथ घेतली तेव्हा बाजी तेव्हा बाजी पासेकर तिकडे होते. कोंढाणा सिंहगड जिंकला तेव्हा बाजी पासेकर तिकडे होते. हे खेळता खेळता आपल्याला कळते की कोणत्या मावळ्यांचा, स्वराज्य योद्ध्यांचा आणि गडांचा कोणत्या कोणत्या घटनेमध्ये सहभाग होता. असे पूर्ण खेळ.
ओके. खूपच छान आहे, मला हे खरंच आवडलं आणि लहान मुलांना शिकायला पण खूप काही मिळेल आणि आम्हालाही शिकायला मिळेल असं नाही. है ना?
त्यासाठी आपले एक पुस्तक पण आहे की ज्या ज्या घटना इथे लिहिल्या आहेत त्यांची तिन्ही भाषेमध्ये तुम्हाला माहिती भेटेल.
अच्छा. अच्छा.
हे मराठीमध्ये, इकडे इंग्लिशमध्ये आणि पाठी हिंदीमध्ये.
अच्छा, इंग्लिशमध्ये. हो, हिंदीमध्ये पण आहे.
हो,
चांगलं आहे. Thank you माहिती दिल्याबद्दल.
thank you so much.
आणि अं, कितीपर्यंत म्हणजे घ्यायचं असेल तर हे?
सध्या इथं थाउजंड एम आर पी आहे, पण आता Event मध्ये असल्यामुळे डिस्काउंट आहे.
थाउजंड एम आर पी आहे. ओके.
ते डिस्काउंट तुम्हाला तिकडे सांगितलं जाईल.
ओके. अच्छा अच्छा, Thank you. हा.
आमचं खूप प्रेम आहे आणि ते व्यक्त करायला आम्ही हजारो माध्यमं निर्माण केले. आपण कुठे आहे? छत्रपती शिवाजी महाराज आर्ट पार्क आर्ट फेस्टिवलला. कशाच्या पुढे आहे? छत्रपती शिवाजी महाराज महाराज पार्कच्या पुढे. त्याच्या पुढे मध्ये काय आहे? शिवनेरी, महाराजांच्या आयुष्यावर त्या गाडीचं नाव, बस स्टँड महाराजांच्या नावाने, पेट्रोल काय तुमचं रेल्वे स्टेशन महाराजांच्या नावाने, एअरपोर्ट महाराजांच्या नावाने, टोकदार दाढी, बुलेटवर झेंडे भगवे लावून आम्ही फिरतो, महाराजांवर प्रेम करतोय, प्रेम व्यक्त करतोय. सॅडेस्ट पार्ट is नव्वद टक्के मोठ्या माणसांना छत्रपती शिवाजी महाराजांचा नव्वद टक्के इतिहास माहितीच नाही. तुझ्या वयाच्या असताना आम्ही थोडा अभ्यास केला, त्यानंतर आम्ही फक्त व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर काम करतो. एकोणीस फेब्रुवारीला स्टेटस ठेवतो, झालं आमचं महाराजांवरचं प्रेम. त्यापेक्षा जास्त प्रेम असेल तर काय करतो माहिती का? डीजे वॉल लावतो आणि एकोणीस फेब्रुवारीला नाचतो, क्षत्रिय कुलवतचं गोंदवतो, जगदंबचं जॅकेट घालतो, प्रेम व्यक्त करतोय आम्ही. पण आम्हाला महाराजांनी काय केलं माहितीच नाही. तुम्हाला महाराज कळणार कसे जर तुझ्या हिस्ट्री टीचरलाच इतिहास शिवाजी महाराजांचा माहित नाही? तुम्हाला खेळता खेळता शिवछत्रपती कळावे आणि मोठ्यांचा आपल्याला महाराज कळतात हा भ्रम दूर व्हावा यासाठी बनवलेला हा बोर्ड गेम आहे. ठीक आहे. सापशिडीत किती घरं असतात? शंभर. तशी या बोर्ड गेमवर पण शंभर घर आहेत. फरक फक्त एवढाच आहे, या बोर्ड गेमवरचं प्रत्येक घर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात घडलेली घटना आहे, त्या क्रमाने दिली ज्या क्रमाने घडली होती. हर हर महादेव म्हणून फासे टाकायचे, फासाचं स्थान जिथे घेऊन जाईल त्या मोहिमेत तुम्ही आहात. सृष्टी माहिती का? सृष्टी इथं आली, तानाजीने सिंहगड जिंकला त्या घरावर, म्हणजे सिंहगड तानाजीरावाने जिंकायला हिने मदत केली आहे, मला बक्षीस मिळालं पाहिजे की नाही? म्हणजे स्वराज्याच्या खजिन्यातनं बक्षिसाचे होन मिळतात. हा स्वराज्याचा खजिना आहे, खजिनदार स्वराज्य लक्ष्मी देतोय, लगेच चेहऱ्यावर स्माईल यायला लागतं. विजयकरांवर पैसे मिळतात बाळांनो, पण फक्त चांगल्या घटना नव्हत्या घडल्या. अफजल आला, त्यांनी मंदिरं तोडली. शाहिस्तेखान महाराजांच्या घरात येऊन तीन वर्ष राहिला. कल्पना करा तुमच्या घरात कोणीतरी एक राक्षस तीन वर्ष येऊन राहायला लागला, किती हॉरिबल होईल. अशा घरांवर आला जिथं नुकसान झालंय तर पैसे द्यायला लागतात. गेम डिझाईन असा केलाय की पुरंदरच्या तहावर येईपर्यंत एक साडेतीन चार हजार होन मिळालेले असतात. मग इथं आल्यावर ज्यावेळी दोन हजार होन द्यायला लागतात ना, मग कळतं शिवछत्रपतींना ऐंशी टक्के स्वराज्य कापून द्यायला किती त्रास झाला असेल. मग स्वराज्यातल्या घटनांचे उतार चढाव कळतात, कोणत्या क्रमाने कोणत्या घटना घडल्यात कशा कळतात. या सगळ्या प्रवासात तुम्हाला साथ देतात स्वराज्यासाठी लढलेले ओरिजिनल सुपर हिरो. ते लोखंडी कपडे घालून फिरतात ते नाही. हे कोण रे झळमट सोडते हातातनं, भिंत भितडाला उलट लटकतोय तो सुपर हिरो कोणता तुमचा? स्पायडरमॅन. आणि लोखंडी कपडे घालते ते कोण? Iron man. आणि राग आला की हिरवं पडते ते हल्क. मोठ्यांनाच माहिती जास्त. Very good. तुला काय आवडायला पाहिजे माहिती? हे हे आपले ओरिजिनल सुपर हिरो होते. इथून दोनशे पासष्ट किलोमीटरवर या आजोबांनी त्यांचं वय पासष्ट असताना स्वराज्यासाठी सर्वोच्च बलिदान दिलं. कोण होते बाजी पासलकर? तुझा एकतरी सुपर हिरो म्हातारा आहे का? हे आजोबा होते, लढता लढता धारातीर्थी पडले. बाजी पासलकरांचं गाणं याच्या दादाला मिळालं तर असा अर्थ होईल बाजी त्याच्या बरोबर येतो, एकटा नाही आता. मग बाजी कुठे कुठे लढले ते नंबर याच्यावर दिलेले आहे. सृष्टी खेळता खेळता आली मस्तपैकी रायरेश्वरावर शपथ घ्यायला, तिला फाईव्ह हंड्रेड मिळतील. तिला म्हणायचं ताई थ्री नंबरवर आली, चल बाजी माझ्याकडे दोनशे मला दे, तुला पैसे मिळतात बाजी जास्त बाजी बरोबर असल्यावर. आपोआपच मुलांना पैसे देणारे योद्धे आवडायला लागतात. माझा मुलगा नऊ वर्षाचा खेळता खेळता तानाजीरावांचं कार्ड मिळवण्यासाठी कष्ट घेतो का? तीन पान भरून कर्तृत्वाची घरं आहेत, मग त्याचा जिंकायचे चान्सेस जास्त वाढतात, त्याला योद्धे आवडायला लागतात. आम्ही तुम्हाला इतिहास कसा शिकवतो? संभाजी महाराज जन्म टिंब टिंब गडावर झाला, करा पाठ.
परीक्षा झाली, रिकामी जागा भरली, सपाट. आजकाल तर ते पण नाही शिकवत इतिहासात. मग नंबर दिलाय का?
ओके, सो खूप छानपैकी एक्सप्लेन केलं यांनी आपल्याला गेम.
ऍपचं कोड पाठवतो.
It's very informative आहे.
किती गोड सांगू तुला,
आ- आठवी, नववी, दहावी, जे आठवीचे मुलं किंवा आठ वर्षाचे मुलं, त्यांच्यासाठी तर खूप उत्कृष्ट आहे.
थांब तुला एक गंमत.
आणि ह्याच्यात खूप काही शिकण्यासारखं आहे. Not only लहान मुलांनाच, पण मोठ्यांना पण शिकण्यासारखं भरपूर काही आहे. अँड आपण आधी जो गेम बघितला तो छोटा होता, ह्याचा तो वरचा मोठा.
मार्वल युनिव्हर्स नाही, स्वराज्य वॉरियर्स.
सो खूपच छान. आणि या छान मुलीने मस्त घेतला हा बोर्ड, एकदम छान आणि खूप छान माहिती दिली. Thank you very much.
Thank you दादा, thank you so much.
Yes, खरंच.
The Mavala dot com आमची वेबसाईट आहे. तुम्हाला इथे यायला आलं तर छानच, पण वेबसाईट वरून आमच्या घरपोच मागवता येऊ शकतो.
शुअर शुअर प्लीज हे बघा तुम्ही आणि खरंच खूप छान आहे आणि शिकण्यासारखं भरपूर आहे ह्याच्यात आणि खेळता खेळता तुम्ही शिकू शकता. मेन हे आहे. इथे आलो आहे. सो हे आहे पझल आणि पझल हे तुम्हाला इथे असं फॉर्मेशन करायचं आणि फॉर्मेशन केल्यानंतर ह्याची माहिती तुम्हाला ह्याच्या मागे मिळेल. So you can pause the video, तुम्ही बघू शकता की कसं असणार आहे. आणि त्याच्यावर अजून एक मेमोराईजवाला गेम आहे, म्हणजे लक्षात ठेवण्यासारखं की म्हणजे हा आपण पत्त्यांना खेळायचो सात आठ टाईप तसाच आहे, पण हे खूप छान आहे. म्हणजे ते आपले बाजीराव आहेत, देशपांडे, तसे सगळे यांचे कार्ड्स आहेत. तर तुम्हाला आपण ऑपोजिट साईडला बसणार आणि असं कार्ड ओपन करायचं. हे कार्ड ओपन केलं तर कोण आलं आपल्याकडे? गोडजी गोड गोडजी जगताप. ओके, सो गोडजी जगताप कुठे आहेत? तर इथे आहेत. तर हे आपण विन झालं, म्हणजे हे आपण विन झालं म्हणजे आपलं हे इथे येणार. तसं आपल्याला एक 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 कार्ड्स ओळखायचे आहेत आणि बरोबर ओळखलं की हे आपण मावळे पुढे पुढे सरकत आपण पुढे पुढे सरकत आपण पुढे येतो आणि आपण विन होतो. तर मेन गोष्ट काय आपण लक्षात राहण्यासाठी खूप छान आहे आणि आपलं नॉलेज पण छान वाढतं आणि खरंच बरं वाटतंय.
सो आमच्या लहानपणी आम्ही खेळायचो क्रिकेट्सवरचे, क्रिकेटियर्सवरचे ट्रम्प कार्ड असेल, डब्ल्यू डब्ल्यू ई.
क्रिकेट किंवा डब्ल्यू डब्ल्यू हा.
अंडरटेकरची उंची अजूनही लक्षात आहे. फालतू, काय गरज मला अंडरटेकरची उंची जाणून घेण्यात, काहीच त्याचा फायदा नाही. मग त्या काहीतरी गोष्टी लक्षात ठेवण्यापेक्षा आपले वॉरियर्स, आपले दुर्ग यांची माहिती लक्षात ठेवली तर तर त्यासाठी बनवलेला हा गेम आहे. आपण समजूयात की हा एक वाटून घेतलाय आपण इक्वल ह्याच्यामध्ये, इक्वल नंबर ऑफ कार्ड्स. आता तुम्ही उघडू नका, जस्ट शो you कुठल्या पॅरामीटर्सवर आपण ते करणार आहे. सो इथे त्यांचं नाव आहे, पन्हाळगड आहे, माउंटन फोर्ट आहे, हा त्यांचा रँक आहे आठ, historical significance, then strategic location, height हे दिलंय, दुर्गमता, इम्पेनेट्रेबिलिटी. आणि जर महाराजांनी बांधला असेल तर याच्या कडेला येल्लो कव्हर आहे, तर हे नाहीये, हे जसं आठला तसं. आता तुम्ही तुमची सगळ्यांनी पहिले पानं, ऑब्जेक्टिव्ह असं आहे की मला सगळे तुमच्याकडचे दुर्ग मिळवायचे, तुम्हाला माझ्याकडचे सगळ्यांकडचे मिळवायचे. सो माझ्याकडे आलाय पन्हाळगड, I can say it कारण तुम्ही ऑलरेडी बघितलं. आणि मी दुर्गमता सांगते आठ, माझी दुर्गमता तुमची सिक्स पॉईंट सेव्हन, तुमची काय सेवन.
माझं ते card game.
सो माझी कुणाची जास्त आहे दुर्गमता? माझी. सो हे सगळे कार्ड कोणाकडे येणार? सो खेळता खेळताच मला दुर्गांची माहिती, कसं दुर्ग होते, आणि खेळताना ना तुम्ही वाचेपर्यंत तुम्ही हे पण वाचू शकता कोण कोण होते विटनेस, कोणी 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 हे पाहिलंय, स्पेशालिटी काय होती विशाळगडाची, वज्रगडाची, पन्हाळगडाची. जेव्हा जिंकाल तेव्हा त्यांच्याबद्दल वाचा, जो जिंकेल तो कार्ड घेणार. पुढचं नेक्स्ट.
सो आपण आता Card game बघितला इथे आणि हा लहानपणी आपण खेळायचो ना डब्ल्यू कार्ड किंवा क्रिकेटचे कार्ड्स वर आपण काय जिंकायचो, तसे दुर्ग आणि किल्ले आणि ह्याचा आपला कोणता मावळ्यांचे किंवा महाराजांच्या रिलेटेड हे कार्ड्स आहेत. तर आपण कसं ज्याचं फायटिंग स्किल्स किंवा काही जिंकलेले किंवा पॉवर किंवा क्षमता ही जास्त असेल तो विन होतो. तर तुम्हाला माहिती असेल.
हा बोर्ड गेम आहे. असेच Card game तुम्हाला मेमरी कार्ड.
पण जस्ट आता पाहिलं त्यांना तो ते माव शिवाजी महाराजांच्या काळातले वरखडे म्हणून आहे त्यांचा. तो कोणाला माहिती असेल तर कमेंट करा. त्यांचे वंश आहेत आणि खूप छान वाटतंय बघून त्यांना आणि तेही खूप खुश झाले बघून. सो गाईज, हा हा पूर्ण काउंटर आहे मावळा आणि इथे तुम्हाला खूप काही शिकण्यासारखं आहे. गेम गेम थ्रूच तुम्ही इतिहास शिकू शकता आणि खूप छान वाटलं. आणि तुला बाय करायचं असेल तर हा एक काउंटर आहे. उद्यापर्यंत लास्ट डे आहे, बारा तारखेपर्यंत आहे. अँड then thing workshop आहे आणि बघूया आपण इथे काय काय आहे. छान पेंटिंग्स आहेत. सो इथे सगळे स्टॉल्स लावले आहेत, बॅगचे स्टॉल्स आहेत, कुर्ते आहेत, ड्रेसेस आहेत लहान मुलांचे.
अतरंगी टी शर्टवर अतरंगी गोष्टी छान छान लिहून. सो हे असं सगळं आहे अँड खूप छान Art festival आहे आणि तुम्ही जरूर या. संडेपर्यंत आहे, बारा तारखेपर्यंत आहे. अँड सर्वात इंटरेस्टिंग म्हणजे महाराजांची माहिती आणि त्यांचे रिलेटेड Games कसे तुम्ही शिकू शकता आणि कसं काय लर्न करू शकता. शिकण्यासारखं भरपूर काय, लहानापासून मोठ्यापर्यंत असे. And games, really games through खूप काही शिकू शकता. मला ते खूप इंटरेस्टिंग वाटलं आणि जवळच आहे, पाठीमागे Shivaji Maharaj Park आहे आणि इथे आपलं आर्ट festival चं मागे तुम्ही. सो do visit guys. आणि तुम्हाला काय आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह आहे व्हिडिओ, अँड कमेंट करा. सो गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओला. Thank you for watching. Jai Maharashtra.